नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आलो गव्हाच्या प्लॉटमध्ये. आपला ह्या गव्हाचा प्लॉट आहे. ह्या प्लॉट आहे नर्मदा सागर, पूर्ण आठ एकराचा प्लॉट आहे. आणि या गव्हाला आजच्या तारखेत झाली आहे चौतीस दिवसाचा कालावधी. या चौतीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपलं तिसरं पाणी चालू आहे आणि अर्ध शेत ओलीत झालेलं आहे. आपण युरिया पण दिला आहे दुसऱ्या पाण्याला आणि दुसरं पाणी देऊन झाल्यानंतर आपण तणनाशक पण मारलेलं आहे. तर क्वालिटी कशी वाटली तुम्हाला गव्हाची आपल्या, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, गव्हानं फुटवे पण आता सुरू केलेली आहे. आता तीस चाळीस पंचेचाळीस या दिवसाचा जो ह्या जो कालावधी असतो गव्हाचा फुटवेचा कालावधी असतो, आता आठ दिवसात या पालीवर येणार आणि गव्हाला जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी तीस ते चाळीस दिवसाचा जो कालावधी असतो या मधातला पिरियड पाण्याची कमतरता नको. जर पाणी कमी पडले तर फुटवे होणार नाही, वाढ होणार नाही शेतकरी मित्रांनो. हे मात्र लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे चूक करू नका. या कालावधीमध्ये पाणी पडूच नका देऊ. प्रत्येक फेर दहा ते बारा दिवसांनी गेलाच पाहिजे, तेव्हाच आपल्याला उत्पादनात भर मिळेल शेतकरी मित्रांनो. तर बघा, ह्या नर्मदा सागर गहू आहे. तुम्ही कोणता पेरला या नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आज संध्याकाळला आपला व्हिडिओ येणारच आहे साडेसहाला. आज मी जाकी ब्याण्णव अठरा हरभरा या प्लॉटमध्ये आज फवारणी केली. तर नक्की बघा आजचा व्हिडिओ आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.